सेनगाव तालुक्यातील शिंदेफळ या ठिकाणी संत श्री बाळगिरी महाराज स्वच्छता अभियान वाजत गाजत राबवण्यात आले. या अभियानामध्ये शिंदेफळ येथील महिला व पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झाले. राष्ट्रसंत सद्गुरू साईनाथ महाराज वसमतकर यांच्या मार्गदर्शनाखाली सदरचे स्वच्छता अभियान राबवण्यात आले असून यावेळी गावामध्ये महिला व पुरुषांनी आपल्या हातात झाडू घेऊन गावात स्वच्छता केली. तसेच यावेळी सद्गुरू साईनाथ महाराज यांनी स्वच्छता, शिक्षण, अंधश्रद्धा निर्मूलन, महिला सबलीकरण, वृक्षारोपण यासह विविध विषयांवर उपस्थितांना मार्गदर्शन केले. सदरचे अभियान दिनांक 27 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5 वाजता राबवण्यात आले. यावेळी सद्गुरू साईनाथ महाराज यांनी शिंदेफळ येथील सर्व महापुरुषांना अभिवादन केले.
जय शिवराय, जय शंभूराजे. आमचे गुरुवर्य श्री संत साई राष्ट्रसंत साईनाथ महाराज वसमतकर यांच्या मार्गदर्शनाखाली आज मौजे शिंदेफळ येथे स्वच्छता अभियानाचा कार्यक्रम गावगाव परत जाऊन स्वच्छता अभियान आणि नंतर कीर्तनाचा कार्यक्रम राबवत आहेत आणि त्याच माध्यमातून व्यसनमुक्तीचा संदेश घरोघरापर्यंत आमचे राष्ट्रसंत श्री साईनाथ महाराज पोहोचत आहेत. आणि मी हिंगोली जिल्हा प्रमुख धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान पिंटू गोरे, संस्थापक अध्यक्ष बाळराजा आवारे पाटील यांच्या आदेशावरून आम्ही गावगाव परत स्मारकाचे नियोजन आणि करत आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजचे पुतळे आम्ही बसवत आहे. तरी संघटनेच्या वतीने एवढंच इच्छुक करतो की स्वच्छता अभियान हा आम्ही आता मी ज्या ज्या गावाला जातो महाराजसोबत नेहमी बघतोय, ज्या गावामध्ये स्वच्छता अभियान झालं त्या गावामध्ये खरोखरच एक नंबरचं स्वच्छता अभियान ग्रामपंचायत कार्यालय करत आहे. आणि ग्रामपंचायत कार्यालयाला आम्ही एक रिक्वेस्ट देतो, साहेब, तुमच्या ज्या घंटागाड्या आहेत नेहमी घरोघरीपर्यंत तुम्ही थोडं पोहोचवा. आम्ही एक आता गावगाव परत जाऊन सांगायलो, कारण की बापूच्या माध्यमातून आम्ही पण थोडंसं सहकार्य करायलो. जय शिवराय, जय शंभूराजे.
शिंदेफळमध्ये कोणतं
शिंदेफळमध्ये कोणतं
अभियान राबवलेलं आहे त्या संदर्भात?
ज्या गावामध्ये माझ्या कीर्तनाची तारीख असते त्या गावामध्ये गेल्यानंतर पहिल्या प्रथम बाळगीर महाराज स्वच्छता अभियानाच्या अंतर्गत मी पहिल्या प्रथम राष्ट्रगीत घेतो आणि राष्ट्रगीताच्या नंतर संपूर्ण गाव आपल्याला कसं स्वच्छता करता येईल आणि गावच्या सरपंच, पोलीस पाटील, चेअरमन, तंटामुक्ती अध्यक्ष सर्वांना जवळ घेऊन आपल्याला गावातल्या महिला एका जागी करून आपल्याला गाव कसं स्वच्छ करता येईल यासाठी मी प्रयत्न करतो. आणि गाव स्वच्छ झाल्यानंतर आणि मग संध्याकाळी कीर्तनाच्या माध्यमातून मनाचा मळ नाहीसा करण्याचं काम करतो. आधी बाह्य स्वच्छता, नंतर अंतर्गटातील स्वच्छता संध्याकाळच्या निमित्तानं मी करण्याचा प्रयत्न करतो. आणि हे दशसूत्री कार्यक्रमाच्या माध्यमातून पहिला हा बाळगीर महाराज स्वच्छता अभियान, नंतर शिक्षण परिषद उभारली. शिक्षण परिषद उभारली या देशामध्ये की अनेक लेकरं अभ्यास करत नाहीत. प्रत्येक आईची तक्रार आहे. तर प्रत्येक महाराजाकडे गेल्यानंतर महाराज म्हणते यज्ञ करावं लागते, सत्यनारायण करावं लागते, कोणत्या तरी देवाची पूजा करावं लागते, तुमच्या मागे शनी आहे, तुमच्या मागे गुरु खराब आहे. तर मी त्यांना सांगतोय, बाबा गुरु शनी काहीच नाही, फक्त तुम्ही अभ्यास करायला हवा, होमवर्क बरोबर करायला हवा. हे सगळं केलं की तुमचं लेकरू डॉक्टर, इंजिनियर, कलेक्टर, तहसीलदार होते. म्हणून या माध्यमातून शिक्षण परिषद उभारणारा हा देशातला मी पहिला महाराज.
maharashtra24 करिता सिकंदर पठाण, सेनगाव, हिंगोली.